नमस्कार, मी प्रतीक्षा, D N A मराठीमध्ये आपलं स्वागत.
संभाजी ब्रिगेडचे वाशी नवी मुंबई येथे होणाऱ्या राज्यस्तरीय अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर शहरातील शासकीय विश्रामगृह येथे नियोजन बैठक पार पडली. संभाजी ब्रिगेडचे प्रदेश संघटक प्रदीप कणसे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या बैठकीमध्ये बावीस ऑगस्ट रोजी होणाऱ्या राज्यस्तरीय अधिवेशनाचा आढावा घेऊन जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांना या अधिवेशनात मोठ्या संख्येने सहभागी होण्याचं आवाहन केलं आहे.
सर्वांना असं स्नेह जय जिजाऊ. मी प्रदीप कनसे, संभाजी ब्रिगेडच्या महाराष्ट्र संघटक पदावरती काम करतो. संभाजी ब्रिगेड ही गेली सत्तावीस वर्ष महाराष्ट्रामध्ये आणि देशभरामध्ये सातत्याने एक शिवशाहू फुले आंबेडकर जी विचारधारा आहे महापुरुषांची, विचारधारा रुजवण्याचं काम करत आहे. त्या माध्यमातून अर्थकारण असेल, समाजकारण असेल किंवा सांस्कृतिक काय ऐतिहासिक काम असतील, इतिहास असेल, ह्याच्यावर जनजागृती करणं आणि त्या विषयाला धरून काम करत आहे. संभाजी ब्रिगेडची ओळख महाराष्ट्रामध्ये एक तरुणांची वैचारिक आणि आक्रमक संघटना म्हणून आहे महाराष्ट्रभर. या संघटनेचं सत्तावीसवं महाराष्ट्रातलं राज्यस्तरीय अधिवेशन हे येत्या बावीस ऑगस्ट रोजी नवी मुंबई वाशी येथे विष्णुदास भावे नाट्यगृह येथे पार पाडणार आहे. त्याच्या नियोजनासाठी आज अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये आम्ही इथं आलेलो आहोत. अहिल्यानगर जिल्ह्यामधून शेकडो कार्यकर्ते आपल्या प्रायव्हेट गाड्या असतील किंवा बसेसनं या अधिवेशनासाठी येणार आहेत. त्या अधिवेशनाच्या नियोजनाच्या आत्ताच काही वेळापूर्वी आमची या विश्रामगृहामध्ये बैठक पार पडली. अधिवेशन हे एक दिवशी असणार आहे. या अधिवेशनातले विषय आहेत, सकाळी दहा ते बारापर्यंत उद्घाटन सत्र पार पडेल. उद्घाटन सत्राला कर्जत जामखेडचे आमदार रोहित पवार, खासदार अमोल कोल्हे, अभिनेते सयाजी शिंदे, अभिनेते निखिल चव्हाण, अभिनेते गौरव मोरे आणि विधान परिषद आमदार शशिकांत शिंदे साहेब असे हे लोक उपस्थित राहणार आहेत. उद्घाटन सत्रामध्ये जे काही अभिनेते आपण बोलवलेले आहेत, बहुजन समाजातील गावखेड्यातील तरुणांना कलाक्षेत्रामध्ये असणाऱ्या संधी ह्या त्यांच्या माध्यमातून मिळाव्यात. फक्त चित्रपटसृष्टीमध्ये आणि कलाक्षेत्रामध्ये हिरो आणि हिरोईन होणे किंवा कलाकार होणे या पलीकडेही बऱ्याचशा संधी आहेत. म्हणजे जसं आज आपण बघतो, जे काय डब केलेले पिक्चर आज आपल्याकडे तामिळमधले हिंदी मराठीमध्ये डब केले जातात, तर डबिंगला जो आवाज दिला जातो ते खूप मोठं अर्थकारण करण्याचं साधन आहे. तरुणांना जास्तीत जास्त त्यातल्या संधी कळाव्यात यासाठी आपण हे अभिनेते बोलवलेले आहेत. त्यानंतर आपलं एक पहिलं सत्र पार पडणार आहे दुपारी बारा ते एक या वेळेत. त्यामध्ये आपल्याला लाभलेले जे वक्ते आहेत ते प्रफुल्ल वानखेडे, प्रसिद्ध उद्योजक आणि एक लेखक आहेत. त्यांनी जे आत्ता विक्रमी खपाचं पुस्तक लिहिलेलं आहे गोष्ट पैशा पाण्याची, तर त्यांची मुलाखत हे आपले पत्रकार अभिजित करंडे घेणार आहेत आणि त्यांना विषय दिलेला आहे उद्योगाची दूरदृष्टी. तरुणांनी जास्तीत जास्त उद्योग व्यवसायाकडे वळावं. आज महाराष्ट्र आणि देशभरामध्ये जी काही बेरोजगारी वाढलेली आहे त्यामुळे तरुणांच्या मध्ये जो काही संताप आणि आक्रोश आणि अस्वस्थता आहे, तर त्या तरुणांना कुठेतरी एक विचार आणि दिशा देण्यासाठी हा आपण अधिवेशनातला विषय ठेवलेला आहे.
त्यानंतर दुपारी एक ते दोन या वेळेमध्ये स्नेहभोजन पार पडणार आहे आणि दुपारी बरोबर दोनला दुसरं सत्र चालू होईल. आज महाराष्ट्रामध्ये आपण बघत आहोत की राजकारणामुळं काय जो चिखल झालेला आहे तो चिखलामुळं आपल्याला नक्की लोकशाहीला अभिप्रेत लोकशाहीला अभिप्रेत असणारे कुठलं सरकार असावं किंवा काय कशा पद्धतीनं राजकारण केलं पाहिजे, ह्या महाराष्ट्राच्या एक राजकारणाची यशवंतराव चव्हाणांपासून पार्श्वभूमी आहे, ती पार्श्वभूमीच कुठेतरी महाराष्ट्र विसरलाय काय, राजकर्त्यांना त्याचा विसर पडलाय का, त्यासाठी आपण काही दोन विषय या सत्रात घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये श्रीराम पवार जे ज्येष्ठ संपादक आहेत आणि राजकीय विश्लेषक आहेत, त्यांना आपण महाराष्ट्र धर्म काय शिकवतो, या महाराष्ट्राचा धर्म काय, तो हा विषय त्यांना दिलेला आहे. आणि दुसरे आपले वक्ते आहेत जे ज्येष्ठ पत्रकार आहेत, निर्भीड पत्रकार आहेत, शोध पत्रकारिता करतात, ते निरंजन टकले सर यांना गांधीजींच्या स्वप्नातील भारत हा विषय आपण दिलेला आहे. या सत्रात प्रमुख उपस्थिती म्हणून लेखक चंद्रकांत झटाले उपस्थित राहणार आहेत. त्यानंतर एक चौथं सत्र आपलं पार पडणार आहे दुपारी चार ते पाच या वेळेत. त्यामध्ये आपले ज्येष्ठ संपादक व विचारवंत ज्ञानेश महाराव सर असणार आहेत. त्यांना जो आपण विषय दिला आहे भारतीय राज्यघटनेला अभिप्रेत असलेल्या विचारधारेची लोकशाही, आणि या सत्रामध्ये प्रमुख उपस्थिती म्हणून ज्यांचा सन्मान केला जाणार आहे ते दिंडोरीचे खासदार भास्कर भगरे आणि प्रदीप सोळंके जे सामाजिक कार्यकर्ते आहेत संभाजीनगर बीडचे. त्यानंतर समारोप सत्र पार पडणार आहे, खूप महत्त्वाचं सत्र आहे. यामध्ये आपण दोन शाही सन्मान करणार आहोत. ज्यांचा सन्मान आपण करणार आहोत ते खूप मोठे लोक आहेत, तर त्या लोकांचा सन्मान ज्याच्या हस्ते करावा तोही तितक्याच उंचीचा व्यक्ती असावा, म्हणून ज्यांच्या हस्ते त्यांचा सन्मान होणार आहे असे या सत्राचे प्रमुख हे माननीय शरदचंद्रजी पवार जे माजी केंद्रीय मंत्री आहेत, आणि ज्यांचा सन्मान होणार आहे ते विजयसिंह मोहिते पाटील हे माजी उपमुख्यमंत्री महाराष्ट्र, आणि या वेळी दुसरा एक सन्मान होणार आहे ते आपले कोल्हापूरचे श्रीमंत छत्रपती शाहू महाराज, जे आत्ताच नुकते कोल्हापूरचे खासदार म्हणून निवडून आलेत. आणि यावेळेस आपण तीन कृषी विश्वभूषण पुरस्कार देणार आहोत. संभाजी ब्रिगेडने मागच्या वर्षीपासून जे काही महाराष्ट्रामध्ये दोन हजार पंधराला महाराष्ट्र भूषणचा वाद झाला त्यानंतर असं ठरवलेलं आहे की बहुजन समाजातील विचारवंत लेखक किंवा जे काही लोक असतील प्रतिभावान लेखक त्यांचा सन्मान हे काही सरकार करत नाही, एक ठराविक विशिष्ट वर्गालाच हे पुरस्कार मिळतात. आम्हीच आमच्या लोकांचा सन्मान करणं म्हणून आम्ही विश्वभूषण पुरस्कार सुरुवात केली. मागील वर्षी जे पंचवीसवं सिल्वर जुबली अधिवेशन संभाजी ब्रिगेडचं पुण्यामध्ये पार पडलं होतं, त्यावेळेस डॉक्टर आर साळुंके सर, मामा देशमुख आणि जयसिंगराव पवार सर यांचा आम्ही सन्मान केला विश्वभूषण पुरस्कार देऊन. यावेळी आम्ही कृषी क्षेत्रामध्ये ज्यांनी कृषी क्षेत्रावर आधारित उद्योग व्यवसाय उभे करून तरुणांना एक मार्गदर्शन केलेलं आहे किंवा तरुणांसाठी अनेक व्यवसाय उपलब्ध करून दिलेले आहेत, असे बारामतीचे एटीडीचे चेअरमन राजेंद्र पवार, सह्याद्री फार्म्स नुकताच संभाजी ब्रिगेडचा एक अभ्यास दौरा सह्याद्री फार्म्सला काही दिवसापूर्वी पार पडला, त्याच्यामध्ये आमचे दोनशे अडीचशे महाराष्ट्रातील कार्यकर्ते आले. अगदी शून्यातून विश्व कसं निर्माण केलं जातं जर अगदी अचंबित करणारं जर आपण दृश्य बघू शकतो तर ते सह्याद्री फार्म्स आहे. म्हणजे आज भारतामधून जवळपास एक्सपोर्ट होणाऱ्या मालापैकी ऐंशी टक्के माल हा फक्त सह्याद्री फार्मच्या माध्यमातून होतो. एक एक्सपोर्टची मोठी चेन त्यांनी उभी केलेली आहे. शेतकऱ्यांना एक नवसंजीवनी देणारा आणि दिशा देणारा तो प्रोजेक्ट आहे सह्याद्री फार्म्स. तर त्याचे एम डी आहेत विलास शिंदे आणि ज्या सतीश मगरांनी मगरपट्टा सिटी आपल्या सगळ्यांना माहीत असेल, शेतकऱ्यांना एकत्रित करून त्यांचे शेअर्स ठेवून एक बांधकाम व्यवसाय उभा केला आणि त्यातनं येणारा जो उत्पन्न आहे ते शेतकऱ्यांमध्ये विभागून दिलं. तर शेतकऱ्यांसाठी अशा पद्धतीनं काम केलेले हे तीन लोक आहेत, त्यांना विश्वभूषण पुरस्कारानं सन्मानित केलं जाणार आहे. या कार्यक्रमाचे निमंत्रक संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष आमचे मार्गदर्शक प्रवीणदादा गायकवाड हे राहणार आहेत. अशा पद्धतीने अधिवेशन पार पडणार आहे.
सर्वांना जय जिजाऊ. येत्या बावीस तारखेला नवी मुंबई वाशी या ठिकाणी संभाजी ब्रिगेडचं राज्यस्तरीय अधिवेशन पार पडत आहे. या अधिवेशनासाठी अहिल्यानगर जिल्ह्यातून जास्तीत जास्त संख संख्येने युवकांनी अधिवेशनासाठी जायचं आहे असं आवाहन संभाजी ब्रिगेडच्या वतीनं आम्ही करत आहोत. तरुणांसाठी बेरोजगारी आणि जी काही आताचं सध्या धार्मिक ध्रुवीकरण महाराष्ट्रामध्ये आणि एकंदरीत देशामध्ये चालू आहे याच्यावरती जर जालीम उपाय जर कुठला असेल तर तो हे अधिवेशन आहे. तरुणांना नक्कीच याच्यामध्ये उद्योग, व्यवसाय, रोजगार याच्यावरती मार्गदर्शन मिळणार आहे आणि त्यांची इथून पुढची दिशा बदलण्याचं काम दिशा बदलण्याचं काम आणि त्यांना दशा दशा बदलण्याचं काम या अधिवेशनाच्या माध्यमातून होणार आहे. म्हणून जास्तीत जास्त युवकांनी या अधिवेशनासाठी येण्याचं आवाहन संभाजी ब्रिगेडचा जिल्हाध्यक्ष या नात्याने मी करत आहे. धन्यवाद.